जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये अधिकाधिक चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये सध्या जोरदार सभांचा आणि प्रचाराचा धुरळा उडताना आपल्याला दिसत आहे. यामध्ये भाजपाकडून मेघना बोर्डीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि सध्या त्या विद्यमान या मतदारसंघाच्या उमेदवार आहेत. त्यानंतर दुसरे आहेत श्री विजय माणिकराव भांबळे यांना शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर 3 नंबरला आहेत सुरेश नागरे, वंचित बहुजन आघाडीचे हे उमेदवार आहेत. परंतु या सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर बघायचा म्हटल्यानंतर या तीनही उमेदवारांनी आपली जी लढत आहे ती अत्यंत चुरशीची आणि दिमागदार केली आहे. प्रचारांचा सेम त्यांनी उपयोग केलेला आहे. प्रचारांची भरपूर त्यांनी पॉलिसी वापरलेल्या आहेत. वैयक्तिक बैठका आणि भेटीगाठी यावर त्यांनी भर दिला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिंतूर आणि सेलू मतदारसंघामध्ये सध्या जर वातावरण बघण्यास मिळत आहे तर विचारधारेचं मिळत आहे. यामध्ये प्रत्येक तरुण आणि प्रत्येक कट्ट्यावर, गाववाड्या, वस्तीवर सध्या एक चर्चा सुरू आहे. ती चर्चा आहे जरांगे फॅक्टरची. जरांगे फॅक्टरचा परिणाम हा कोणाला घेऊन पाडणार आणि कोणाला निवडून आणणार याची सध्या मार्केटला चर्चा आहे. कारण मराठा बहुल मतदार या मतदारसंघात सगळ्यात जास्त आहे. जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये सेलू तालुक्यानं नेहमीच आपली मतदानाची बाजू दाखवून या मतदारसंघामध्ये निवडणूक विजेत्यांना विजयी करायचं काम सेलू मतदारसंघाने केलं आहे. सेलू तालुक्यानं प्रत्येक वेळेस आपला मतदारातून आमदार निवडण्याचं श्रेय सेलू तालुक्याकडे नेहमी आलेलं आहे. जिंतूर तालुक्यामध्ये आपलं एक गठ्ठा मतदान दोन्ही आमदाराकडे, विद्यमान विजय भांबळे आणि विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांच्याकडे नेहमी दिसून आले आहे. परंतु जे चिरंजीव सुरेश नागरे हे सध्या उमेदवारी लढत आहेत. परंतु सुरेश नागरे यांनी काँग्रेसमध्ये काम करून सुद्धा त्यांना यावेळेस तिकीट नाकारल्यामुळे त्यांनी वंचित बहुजन आघाडी मार्फत सध्या निवडणूक लढत आहेत. परंतु सुरेश नागरे यांना सहानुभूतीच्या लाटेचा काही फायदा होतो का हे आपल्याला बघायला मिळत आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही एक्झिट पोलची चर्चा केली त्या त्या ठिकाणी लोकांनी जे सांगितलं आहे, लोकांच्या चर्चा अशा ऐकायला मिळत आहेत की यावेळेस जी फाईट आहे ती श्री विजय भांबळे आणि श्री सुरेश नागरे यांच्यातच सगळ्यात जास्त आहे. त्याचं असं हे त्यांनी सविस्तर सांगितलं की आणि तसं पाहायला गेलं तर प्रत्येकाला आपल्या आपल्या समाजाचा पाठिंबा आहे, परंतु श्री सुरेश नागरे यांना त्यांना वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचा वैयक्तिक जुना चाहता मतदारसंघ हा त्यांना दाबून पाठिंबा देण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर श्री विजय भांबळे यांचा सुद्धा मतदारसंघामध्ये आपलं आपलं वर्चस्व आहे. विजय भांबळे यांना सेलू तालुका हा कधी त्यांना प्लस राहिलेला आहे. गेल्या वेळेस मतदानात त्यांना सेलू तालुक्याने भरभरून त्यांना मतदान दिलेले आहे आणि यावेळेस पण त्यांच्या पाठीमागे असल्याची चर्चा ही दबक्या आवाजात आपल्याला ऐकायला मिळते. आता गोष्ट करूया श्री सुरेश नागरे आणि श्री विजय भांबळे या दोघा उमेदवारांची. या दोघा उमेदवारांना जर पाहायला गेलं तर मराठा बहुल मतदारसंघ समप्रमाणात यांना मतदानाचे चाहते यांच्यात दिसून येतात. परंतु तसेच अदर जे समाज आहे, ओबीसी समाज, याचा पाठिंबा सगळ्यात जास्त हा सुरेश नागरे यांना दिसत आहे. कारण सुरेश नागरे यांचे जे चाहते आणि चाहण्याचे प्रकार आहेत लोकांचे, ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. परंतु श्री विजय भांबळे यांचे कामाच्या शैलीमुळे विजय भांबळे हे सुद्धा टफ उमेदवार आहेत असं मानलं जातं. कारण विजय भांबळे यांचं कामाची पद्धत आणि जुनी त्यांची कार्यकर्ते जोडण्याची पद्धत याचाही मतदारसंघावर चांगलाच प्रभाव आहे. जिंतूर सेलू दोन्ही तालुक्यात त्यांचं माजी आमदार म्हणून तसेच त्यांनी केलेल्या कामाचं सुद्धा लोकांना माहिती आहे. आता गोष्ट करूया श्री तिसरे आपले उमेदवार आहेत की मेघना बोर्डीकर यांची. मेघना बोर्डीकर या तिसऱ्या भाजप गटाकडून या उमेदवारी लढत आहेत. परंतु मेघना बोर्डीकर यांना विद्यमान आमदार या मतदारसंघात असल्यामुळे तरी त्यांना भाजप फॅक्टर इथं चालवताना बऱ्याच ठिकाणी काहीशा अडचणी आलेल्या दिसत आहेत. परंतु मेघना बोर्डीकर या स्त्री उमेदवार असताना सुद्धा यांनी या ठिकाणी भरपूर अशी काही चांगले महिलांसाठी कामं केली आहेत. परंतु मेघना बोर्डीकर यांना अजूनही काही मतदानाची गरज आहे असं दिसून येतं. कारण मेघना बोर्डीकर यांना वरचेवर यांना या सर्व बाबींना आणि केलेल्या कामांचा आपल्या लेखाजोखा जनतेपुढे मांडावा लागत आहे. परंतु सध्या जर बघितलं तर या तीन आमदारामध्ये सध्या आमदारकीच्या रेसमध्ये असलेल्या उमेदवारामध्ये आपल्याला दिसत आहे. पण यामध्ये खरी फाईट श्री विजय भांबळे आणि श्री सुरेश नागरे यांच्यातच पाहायला मिळत आहे. कारण सुरेश नागरे हे युवा नेतृत्व आणि नवीन चेहरा असल्यामुळे ते पण मतदान, सुरेश नागरे हे युवा नेतृत्व असल्यामुळे मतदान खेचण्याची ताकद त्यांच्यामध्ये प्रभाव दिसून येत आहे. परंतु त्याचबरोबर सध्या विजय भांबळे हे सुद्धा माजी आमदार असल्यामुळे त्यांच्याकडे लोक आशेने बघत आहेत. आता यामध्ये जर खरी फाईट जर बघायची म्हणलं श्री विजय भांबळे आणि सुरेश नागरे या दोघांमध्येच आहे असं दिसून येत आहे. परंतु यांच्यामध्ये टफ फाईट देऊन जर सध्या बोर्डीकरांना पुढे जायचं असेल तर त्यांना आपल्या कामाचा लेखाजोखा आणि भविष्यातील योजना या लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. श्री केंद्रीय मंत्री अमित शाह यांची नुकताच आता सभा होऊन गेली. या सभेमुळे सुद्धा भरपूर काही इम्पॅक्ट पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु एक जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीकडे थोडंसं मुस्लिम बहुल मतदान हे कमी प्रमाणात पडतं आणि विजय भांबळे यांच्याकडे जास्त पडतं. परंतु आता आपल्याला हेच बघावं लागेल की श्री विजय भांबळे यांच्याकडेच हे मतदान जाईल की सुरेश नागरे यांना संधी देईल हे बघायचे.
त्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा खूप यावेळेस गाजलेला आहे. त्यामुळे मराठा आरक्षणावरून नाराज मराठा समाज जो आहे किंवा जरांगे पाटील यांचे जे कार्यकर्ते किंवा किंवा यांचे पाठिंबे खंदे समर्थक आहेत, हे कोणाला पाठिंबा देतात आणि कोणाला पाडतात यावरच या तालुक्याचं गणित विशेषतः अवलंबून आहे असे आपल्याला प्राथमिक स्वरूपात दिसते. बघू कोण आमदार होतं, की माननीय विजय भांबळे होतील की सुरेश नागरे होतील किंवा मेघना बोर्डीकर होतील. आमदार कोणी जरी झालं तर विकास करावा लागेल आणि जनतेच्या समस्या सोडाव्याच लागतील. शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये हार आणि जीत होत असते, जय पराजय असतोच. त्यामुळे तुम्ही बघत राहा आमचं channel IND news Marathi. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा फक्त IND news Marathi.
IND news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.